जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया माननीय श्री Dipak Sable यांचे.
जगण्या येण्या कारण तू, जगण्या येण्या कारण तू, नात्यामधली गुंफण तू, दुःखाला लिंपण तू, मायेचं शिंपण तू, झिजतानाही दरवळणार देव्हाऱ्यातील चंदन तू, सर्वार्थाने या जगताला मिळालेलं वरदान तू. स्त्री खऱ्या अर्थाने या विश्वाची निर्माती, ज्या विश्वानं ज्या स्त्रीपासून जन्म घेतला खऱ्या अर्थाने, म्हणून ही स्त्री पवित्र आहे. आणि या स्त्रीचं गुणगान, स्त्रीचा सन्मान, स्त्रीचा आदरभाव राखण्याचा दिवस म्हणजे अर्थातच जागतिक महिला दिन. आज 8 मार्च जागतिक महिला दिनाच्या निमित्त औचित्य आहे आणि त्या निमित्तानं आज कराड अर्बन बँक आणि कराड उद्योग समूह, कराड अर्बन उद्योग समूह यांच्या वतीने आयोजित होत असलेला आजचा हा जागतिक महिला दिनाचा आगळा वेगळा आणि भव्य दिव्य असा हा सोहळा. आणि या सोहळ्यामध्ये आजच्या या प्रथम सत्रामध्ये आपल्या सर्वांचं, खास करून आमच्या सर्व मायमाऊली, माता भगिनी, आपणा सर्वांचंच खास मनोरंजन करण्यासाठी आयोजित असलेला श्री Dipak Sable sir प्रस्तुत होम मिनिस्टर अर्थात खेळ पैठणीचा खेळ मनोरंजनाचा या कार्यक्रमाचा निवेदक आणि स्वतः प्रस्तुत करता मी Dipak Sable sir आपणा सर्वांचे चरणस्पर्श करतो, आपणा सर्वांचं welcome, आपणा सर्वांचं शब्दसुमनाने स्वागत करतो. कराड अर्बन बँक परिवार आणि हे कुटुंब गेले कित्येक दिवस जागतिक महिला दिनाचं अतिशय सुंदर असं प्रयोजन, नियोजन, आयोजन करताय. सलग दुसरं वर्ष आहे, सलग म्हणण्यापेक्षा एकाड एक पाठीमागच्या वर्षी, मात्र त्याच्या पाठीमागच्या वर्षी म्हणजे साधारण 19 मार्च 2023 ला याच मंचावरती तुम्ही सर्व माता भगिनींची मला सर्व सेवा करण्याची खऱ्या अर्थानं अर्बन परिवाराने संधी दिली. आजही माझ्यावरती विश्वास ठेवलात आणि मला पुन्हा एकदा आपल्या सर्वांची सेवा करण्याची संधी उपलब्ध करून दिली. मी खरोखरच कराड अर्बन बँक आणि बँक परिवार, बँक कुटुंब आणि अर्बन कुटुंब या सर्वांचा मी ऋणी आहे. आणि वास्तविक आपल्या सर्वांचा अधिकचा न वेळ घेता खरोखरच एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत कराड अर्बन परिवारासाठी, अर्थातच या अतिशय देखण्या संयोजनासाठी, अतिशय सुंदर अशा सोहळ्यासाठी.
पहिला गेम खेळण्यासाठी उत्स्फूर्तपणे आलेल्या आमच्या सगळ्या स्पर्धकांचं welcome, अभिनंदन. एकदा जोरदार टाळ्या वाजवा आपल्या सखी सहेली मैत्रिणींच्यासाठी. टाळ्या वाजवत राहायचं, टाळ्या कंटिन्यू वाजवत राहायच्या बस. अभिनंदन, welcome. काय घेऊयात गेम तुमच्यासाठी हटके? हा, काय घेऊया? घेऊया एक छोटासा गेम, तळ्यात मळ्यात. तिथूनच सुरुवात काय? ठीक आहे, चलो. कोणतरी म्हटले तळ्यात मळ्यात, आवडता गेम आहे सगळ्यांचा, खेळूया मस्तपैकी तळ्यात मळ्यात. या ग्रुपमध्ये पारंपरिक सर्वोत्कृष्ट वेशभूषा केलेले एक कंटेस्टंट किंवा एक विनर आपल्याला काढायचे आहे आणि तो ऑडियन्स मधून काढणार आहे आपण. पारंपरिक सर्वोत्कृष्ट वेशभूषा, तुम्ही सांगाल ते विनर. मी कुठलाही निकष लावणार नाही. पाठी सरा, थोडे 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 पाठी सरा, समोर दिसू देत, कदाचित आपण विजेते होऊ शकतो. पारंपरिक सर्वोत्कृष्ट वेशभूषा, बोला पटकन. हा, कोण वाटतंय तुम्हाला यामध्ये सर्वोत्कृष्ट पारंपरिक वेशभूषा केलेले? हा, मोरपंखी. थांबा, तुम्ही थांबा, जिंकले नाही, थांबा. पाठीमागच्या लोकांना कोण वाटते? त्याच स्वप्नाली. 1 2. पाठीमागच्या लोकांना कोण वाटतंय? सर्वोत्कृष्ट, सर्वोत्कृष्ट पूनम. यस, हात वरती करा. या पुढं. अजून कोण होते आता? आता कोण होते? 2 3. या पुढं. सांग आता यामध्ये कोण विनर? उगीच असं नाही करायचं बरं का, आपले स्टाफ मेंबर आहे म्हणून तिचं नाव घ्यायचं, आपल्या घराशेजारी राहिलाय तिचं नाव घ्यायचं, आपली मैत्रीण आहे म्हणून तिचं नाव घ्यायचं. कार्यक्रम सुरू करण्याच्या अगोदर आणि कार्यक्रम ठरवण्याच्या वेळी सुद्धा सरांनी मला हेच सांगितलं, सर पारंपरिक वेशभूषेला आपण प्राधान्य देऊयात, बाकी काही असू देत, पण आपला कार्यक्रम हा जागतिक महिला दिनाच्या अनुषंगाने आपण पारंपरिक वेशभूषेमध्ये आपण काही कंटेस्टंटला आपण बक्षीसच देऊया. त्या अनुषंगाने या तिघीपैकी तुम्हाला कोण वाटतंय अगदी हुबेहूब पारंपरिक वेशभूषा? पाठमोरे करा. आता काय सांगणार, आता काय कळत नाही मला, तर मीच गेलो गडबडून. आणि जे जिंकतील त्यांनी अहंकार नाही करायचा, हरतील त्यांनी रागवायचं नाही. यस, आपलं एक प्रातिनिधिक बस. काय वाटतंय तुम्हाला, कोण असेल?
नाही मॅडम.
तुम्हाला वाटतंय तुम्ही असाल? क्या बात है, एकदा जोरदार टाळ्या वाजवा या दोघींच्यासाठी, जोरदार टाळ्या वाजवा दोघींच्यासाठी. विजेते होताना स्वतःला घोषित करण्याच्या अगोदर आपल्यापेक्षा यांना विजेते करा हे सांगण्यात फार मोठा मोठीपण आहे. आणि खरोखर कराड अर्बन बँकेचे हे संस्कार आहेत. अर्बन बँके परिवारासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा आणि अर्थातच आजच्या सर्वोत्कृष्ट वेशभूषा एकदा जोरदार टाळी या वहिनींच्यासाठी. अभिनंदन, welcome. तुम्हाला भेटवस्तू दिली जाईल, त्यांची भेटवस्तू त्यामधली एक द्या, त्यापैकी एक द्या. चलो तर गेम काय आहे?
तळ्यात आणि मळ्यात उखाणे घ्यायचं आहे तुम्हाला सगळ्यांना. मी वेळेअभावी म्हटलं उखाणे नको, परंतु घेऊया. पहिला पहिला परफॉर्मन्स आहे, उखाणे होऊन जाऊ द्या. बोला.
शंकराला आवडतो बेल, कृष्णाला आवडते तुळशी. कराड अर्बन बँकेचा जय जयकार महिला दिनाच्या दिवशी.
क्या बात है, व्हेरी गुड व्हेरी गुड, अभिनंदन. वहिनीचा सन्मान होतोय, होऊन जाऊ दे. सर्वोत्कृष्ट वेशभूषा, पारंपरिक वेशभूषा, first prize goes to, congratulation, अभिनंदन. सेकंड.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, दीपकरावांचे नाव घेते तुमच्या सगळ्यांचा मान राखून.
क्या बात है, कडक, अभिनंदन.
समुद्रकाठी वाळूत रेखीत होते भविष्य, समुद्रकाठी वाळूत रेखीत होते भविष्य, आशिषरावांच्या प्रेमाने सजवले माझे आयुष्य.
क्या बात है, हटके हटके उखाणे बरं का, तुमच्याकडे सुद्धा हटके हटके उखाणे बघतात. बोला.
राम बसले राज्यावर सीता राम बसले राज्यावर सीता बसली कंकणावर, निखिल रावांचं तेज माझ्या
माईक असं पकडा. हा, कुंकवावर. क्या बात है, कडक.
मंगळसूत्रांच्या वाट्यांमध्ये माहेर सासरची खूण, संदीपचे नाव घेते रेडीज यांची सून.
वा, क्या बात है, व्हेरी गुड. येत नाही उखाणा? ठीक, चलो.
उंच उंच आकाशात विमान जाते फास्ट, विशालरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
क्या बात है, आमच्यासाठी खास, व्हेरी गुड. बोला.
गुरव साहेबांच्या संकल्पनेतून कराड अर्बन बँकेने आज महिला दिनानिमित्त साबळे सरांचा होम मिनिस्टरचा मांडला इथं खेळ, त्यासाठी सर्व अर्बन कुटुंबाचा जमलाय मेळ.
क्या बात, मेळ.
साबळे सर घेतील खेळ आता तळ्यात मळ्यात आणि प्रथम क्रमांकाची माळ घाला माझ्या गळ्यात.
गया, क्या बात है वाले सर, कडक कडक कडक, क्या बात है, कॉंग्रॅच्युलेशन.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, विजयरावांचं नाव घेते महिला दिनाच्या दिवशी खास.
खास, क्या बात है.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, जयवंतरावांचं नाव घेते कराड अर्बन बँकेने आयोजित केलेल्या जागतिक महिला दिनाच्या दिवशी.
दिवशी, क्या बात है, व्हेरी गुड. छान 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 उखाणे आणि छान छान यमक सुद्धा जोडलं जाते बरं का, अप्रतिम. बोला मुली.
दारात तुळस पावित्र्याची खूण, अभिजितरावांचं नाव घेते लावण्यांची सून.
क्या बात है, व्हेरी गुड, अभिनंदन.
संसार करत असताना करायचंय मला परमार्थ, संसार करत असताना करायचंय मला परमार्थ, संजय रावांचं नाव घेते श्री स्वामी समर्थ.
क्या बात है.
ते मळ्यात नजर घे तळ्यात, अमोलरावांचं नाव घेते
चंबेळे, क्या बात है, व्हेरी गुड. बोला बोला, तुम्ही येत आहे ना? तुम्हाला येत नाही, मी शिकवतो, त्यात काय अवघड असते. 3 वाजले पण शिकवतो. बोला बोला, मग मी शिकवतो ना, काय असते, मी भावासारखं आहे तुमच्या, घ्या. बोला पुढे या ना. आंब्यात आंबा हापूस आंबा, हटके उखाणा, भावासारखा बिंदास. या हो, पुढे या या. आंब्यात आंबा हापूस आंबा, बोला त्यात माईक मध्ये बोला ना.
आंब्यात आंबा हापूस आंबा.
आंब्यात आंबा हापूस आंबा,
आंब्यात आंबा हापूस आंबा.
हे आमचे वाघ, मी वाघावर बसलेली जगदंबा. तुम्हाला उखाणा माफ.
पारिजातकाच्या झाडावर पक्षी बसला हंस, तेजपाल यांच्यामुळे मला पडला सौभाग्याचा कंस.
क्या बात है, कडक.
चलती है गाड़ी निकलती है धूल, प्रमोद के हाथ में गुलाब का फूल.
क्या बात है, अभिनंदन.
आज आहे महिला दिवस खास, अजयच्या आयुष्यात आल्याने रोजच असतो माझा दिवस खास.
खास, क्या बात है, व्हेरी गुड.
शंकरासारखा पिता, गिरिजासारखी माता, शैलेशरावांचं नाव घेते, स्वर्गाला हात.
स्वर्गाला हाता. पण फार गडबडून गेले तुम्ही, का बरं एवढे गडबडले? काय एवढं गडबडले तुम्ही? पुन्हा घ्या, पुन्हा एकदा. छान उखाणा होता, फक्त गडबडून गेले. तुम्हाला असं वाटलं सगळे सिनियर मेंबर समोर बसले, आता कसं गडबड, कशी उखाणा घेऊ? काही घाबरत नाही, आज सगळे आपल्या सोबत आहेत आणि आपल्या कुटुंबात आहेत. एकदा वन्स मोर, छान उखाणा आहे म्हणून फक्त वन्स मोर होत्या, व्यवस्थित घ्या. ऐकलं ना सगळ्यांनी? ऐका व्यवस्थित. बोला माऊली.
शंकरासारखा पिता, गिरिजासारखी माता, शैलेशरावांचं नाव घेते, स्वर्ग आला हात.
हाता, क्या बात है, अभिनंदन अभिनंदन. बोला, तुम्हाला बी येत नाही का? येतोय हा.
अलीकडे अमेरिका, पलीकडे अमेरिका, मला नाव विचारू नका, मी आहे कुमारिका.
वा, त्यांनी मला यॉर्कच टाकला आणि माझा बोल्ड लक्षात आलं नाही बरं माझे. वन्स मोर, हा चलो once more, once more, once more साठी एकदा टाळ्या होऊन जाऊ दे, टाळ्या होऊन जाऊ दे. क्या बात है, क्या बात है. पुढे पुढे ए रील्स करायचे बरं का आपल्याला. आणि ऐका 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 ऐका, हे सगळं शूटिंग आपण भविष्यात युट्यूबला अपलोड करत असतो, हे लक्षात असू द्या. सगळा एपिसोड युट्यूबला जाणार आहे, हेही लक्षात असू दे. त्या पद्धतीचे आपले हटके हटके परफॉर्मन्स अपेक्षित आहे. Ready, 1 2 3 start.
अलीकडे अमेरिका, पलीकडे अमेरिका, मला नाव विचारू नका, मी आहे कुमारिका.
क्या बात है. मला सुरुवातीला असं वाटलं अलीकडे आमिर खान, पलीकडे शाहरुख खान, आणि मी पुढचं ऐकायला लागलो, माझ्या लक्षातच गेलं.
क्या बात है.
संसाररूपी सागरात अश्रुरूपी मोती, संजय रावांचं नाव घेते मी सौभाग्य.
सौभाग्यवती किंवा अभिनंदन. एकदा जोरदार टाळ्या आपल्या सगळ्या सखी सहेली मैत्रिणींच्यासाठी. गेम काय आहे? तुम्ही राहिलेत ना? हा, नाही तर मी शिकवणारच होतो खरं. <laughs> बोला बोला, क्या बात आहे.
भाजीत भाजी मेथीची, अर्बन बँक माझ्या प्रीतीची.
अरे वा, कडक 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 कडक. एक हटके उखाण्यासाठी या माऊलीनं बक्षीस दिलं जात आहे. हटके उखाणा, यांचा हटके उखाणा होता का नाही सगळ्यात? अभिनंदन, एकदा जोरदार टाळ्या वाजवा यांच्यासाठी आणि एक भेटवस्तू द्या हटके उखाण्यासाठी. काय आहे गेम तुमच्या लक्षात आलाय का? याच्या पाठीमागे खेळलाय तुम्ही पाहिलाय, तळ्यात आणि मळ्यात. ही रस्सी आहे, या रस्सीच्या पुढे उडी मारताय म्हणजे तुम्ही तळ्यात. मी तुम्हाला सूचना देणार आहे, मी तळ्यात म्हटलो की तुम्ही रस्सीच्या पुढे उडी मारणार आहात, मी मळ्यात म्हटलो की तुम्ही रस्सीच्या पाठीमागे उडी मारणार आहात. मात्र उडी मारताना दोन्ही पाय सोबत घेऊन अशी उडी मारायची, तुमचा मेकअप पुसला जाणार नाही याची खात्री. यस, नाही. मात्र मी दिलेल्या सूचना ह्या फक्त तुम्हाला फसवण्यासाठी आहे, मी तुम्हाला आउट करणार आहे हेही लक्षात ठेवा. तळ म्हणजे रस्सीच्या पुढं, मळ म्हणजे रस्सीच्या पाठी. दोन्ही उडी मारताना दोन्ही पाय सोबत अशी उडी मारायची. यस, एकदा ट्रायल घेऊ आणि मग आपण पुढे जाऊया. समोर बघा, एकदा टाळी वाजवा आपल्या मैत्रिणींच्यासाठी टाळ्या. क्या बात आहे. पुढं तळ्यात, पाठीमागं मळ्यात. मी तुम्हाला फसवायला आलो हेही लक्षात ठेवा. आलं लक्षात? चलो, 1 2 3 स्टार्ट. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हा, बच गयो. हेच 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 लक्षात ठेवा, मी फसवणार आहे तुम्हाला. रेडी, 1 2 3 स्टार्ट. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. आ हा हा हा. वाचले, त्यांच्यामुळे तुम्ही वाचले. 1 2 3 स्टार्ट. तळ्यात तळ्यात. 1 2 3 स्टार्ट. मळ्यात. यस, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. 1 आणि 2 झाले ना तुम्ही? हो पाठी नाही आउट झाले, पण तुम्ही झाले ना आउट. यस, अभिनंदन. एका टाळी वाजवा. छान खेळत होत्या, मात्र दुर्दैवाने स्पर्धेतून आउट झाले. यस, 1 2 3 स्टार्ट. तळ्यात आहेत ना? हा, यस, 1 2 3 स्टार्ट. मळ्यात. 1 2 3 स्टार्ट. तळ्यात मळ्यात मळ्यात. 1 2 3. 1 2 3. क्या बात है, छान खेळत होते. 1 2 3 स्टार्ट. मळ्यात. आहा, आउट का?
नाही आउट नाही, तुम्ही झाले आउट. खेळा खेळा, खेळू दे थोडे. बरं हा, खेळते खेळू दे. रेडी, 1 2 3 स्टार्ट. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. सगळेच व्यवस्थित खेळू लागले, सगळे तयार झाले. तर इकडे सरा, इकडे सरा. 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, सगळे लक्षात? Yes, ready, 1 2 3 start. मळ्यात. काही झाले का गडबड झाले ना, आउट झाले ना तुम्ही? घ्या बसून. नाही नाही, त्या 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 तुम्ही, तुम्हाला नाही लवकर आउट करणार. 1 नंबर 4 number. Yes, 1 2 3 start. मळ्यात. अरे 1 2 3 स्टार्ट. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. अरे बाबा बाबा, कशी काय आउट होत नाही बरं? सगळे तयार आहेत का? सगळे हुशार आहेत. अर्बन परिवार आहे, अर्बन परिवार आहे. हा, अरे बापरे, तरी म्हणलं हा गेम का मागितलाय? सगळे प्रॅक्टिस करून आले. काय होते बघूया. असं काय नाही ना प्रॅक्टिस वगैरे असं काय नसते हो. Yes, 1 2 3 start. मळ्यात. 1 2 3 स्टार्ट. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. सगळ्यांना बक्षीस द्यावं लागतंय का काय? इथं इकडे सरा, इकडे सरा, तुम्ही इकडे इकडे. येस, रेडी, व्यवस्थित घ्या. 1 2 3 स्टार्ट. मळ्यात. 1 2 3 स्टार्ट. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. दीदी काय होतंय बरं? कशामुळे लोक आउट होत नाहीत?
सगळे प्रॅक्टिस करून आले.
गेम बदलायला लागतोय का काय? मग मध्येच गेम बदलाय तर नाही ना लागायचा? नाही लागायचा. बघूया, इथंच खेळूया. 1 2 3 स्टार्ट. तळ्यात तळ्यात. अरे बाबा. 1 2 3 स्टार्ट. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. मलाच आउट करायची वेळ झाली बरं का यांची. 1 2 3 स्टार्ट. तळ्यात मळ्यात मळ्यात. म्हणून तुम्ही 1 आणि 2 आउट झाले. हा, थोडा आवाज कमी करा, आवाज थोडा कमी करा. ऐकू येत नाही का? आवाज जास्त येतोय, जास्त होतोय.
थोडं नॉर्मल. Yes, 1 2 3 start. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. आता रेषेला स्पर्श जरी झाला तरी आउट बरं का तुम्ही. ही सीमा रेषा आहे, त्या रेषेला स्पर्श जरी झाला तरी तुम्ही आता आउट. हो, गेम संपायचा केव्हा आपला? 1 2 3 स्टार्ट. मळ्यात. 1 2 3 स्टार्ट. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. फसल्या फसल्या वहिनी. Ready? 1 2 3 start. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. रेषेला लागला ना पाय. असं म्हणलं तर 5 वाजेपर्यंत कोण होईल का आउट? मॅडम येतील पाठीमाग बघते, हे उरकून घ्या तुमचा कार्यक्रम, आटोपून घ्या. सगळ्यांना शक्य आहे का सगळ्यांना बक्षीस दिले? हा हा, मग जोपर्यंत तुम्ही आउट होत नाही तोपर्यंत खेळायचं ते आपल्याला. तुम्ही केव्हा आउट व्हायचं तुम्ही ठरवायचं. येस, बाकीचे गेम खेळू दे नाही तर नाही खेळू देत. यांना काळजी पडली बाकीचे केव्हा खेळायचे, बरोबर ना? सांगा तुम्ही केव्हा खेळाल विचारा.
हा संपल्यावर.
हा संपल्यावर तुम्ही आणि 5 वाजेपर्यंत आम्ही संपवत
नाही.
तुम्ही काळजीच करू नका, आम्हीच खेळणार, तुम्ही जा घरी जेवायला. Yes, 1 2 3 start. मळ्यात. 1 2 3 स्टार्ट. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. 1 2 3 स्टार्ट. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. आता ज्या वहिनी जागा जरी सोडली, जागा जरी सोडतील हल्ल्या तरी वहिनी आउट असते. त्याला मर्यादा पाहिजे ना कुठेतरी थांबायची. Yes, 1 2 3 start. तळ्यात मळ्यात मळ्यात. हल्ले ना तुम्ही, मान्य ना दीदी? 1 2 3 स्टार्ट. तळ्यात मळ्यात मळ्यात. हल्ले का तुम्ही? हा, तुम्ही उभेच कसे राहिले बघा की. आता गेम होईपर्यंत माझं त्यांच्याकडे लक्ष आहे. तुम्ही कसे तळ्यात म्हणा कसे मळ्यात म्हणा. त्या चला तर एक हटके परफॉर्मन्स. आज जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं तुमच्या चेहऱ्यावरचा जो आनंद उसळून वाहतोय ना, तोच आनंद फक्त आपण आपल्या कलाकारीमध्ये साकार करूया. मस्तपैकी फक्त आयुष्यातला आनंद घेऊया, छानपैकी 2-3 झिंगाटसारखी गाणी लावूया आणि मस्तपैकी त्याच्यावरती एन्जॉय करूया. चला सगळे तुम्ही तयार? चला चलो. Yes, 1 2 3 start. Yes, या वहिनी.
हे उरात होते धडधड लाली गालावर आली आणि अंगात भरलंय वार ही फिरतीची बाधा झाली.
अरे उरात होतंय धडधड लाली गालावर आली, आणि अंगात भरलंय वार ही फिरतीची बाधा झाली. आता धीर झालो या, मग बधीर झालो या, आणि तुझ्याच साठी बनून मजनू माग आलो या. आणि उडतंय बुंगाट पडतंय चिंगाट रंगात आलो या. झालं
आता उतावीळ झालो गुडघ्या बाशिंग बांधलं, तुझ्या नावाचं मी निशेल टॅटून नोंदलं.
आता उतावीळ झालो गुडघ्या बाशिंग बांधलं, तुझ्या नावाचं मी निशेल टॅटून नोंदलं. हात भरून आलो या,
हात भरून आलो या, लई दुरून आलो या, करून धाडी भारी परफ्यूम मारून आलो या.
या हो, यापेक्षा
आग समध्या पोरात म्या लई जोरात रंगात आलो या.
झालं
पावसकर मॅडम कुठे गेल्या? पावसकर मॅडम.
संध्या गावाला झाली या माझ्या लग्नाची घाई, कधी होणार तू राणी माझ्या लेकराची आई.
संध्या गावाला झाली या माझ्या लग्नाची घाई, कधी होणार तू राणी माझ्या लेकराची आई. आता करत झालूया,
टाळी, टाळी, सगळ्यांच्या टाळ्या.
आता करत झालूया,
क्या बात है.
लई फिरून बांधावरून कल्टी मारून आलो या.
आग ढिंचक जोरात टेकलो वरात दारात आलो या. झालं
पावसकर मॅडम कुठे गेल्या? पावसकर मॅडम.
संध्या गावाला झाली या माझ्या लग्नाची घाई, कधी होणार तू राणी माझ्या लेकराची आई.
संध्या गावाला झाली या माझ्या लग्नाची घाई, कधी होणार तू राणी माझ्या लेकराची आई. आता करत झालूया,
टाळी, टाळी, सगळ्यांच्या टाळ्या.
आता करत झालूया, लई फिरून बांधावरून कल्टी मारून आलो या.
क्या बात है.
आग ढिंचक जोरात टेकलो वरात दारात आलो या. झालं.